हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रतवैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास ऋषीपंचमी या महाव्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आज रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ऋषीपंचमी आहे. आपल्या घरातील स्त्रीकडून मासिक पाळी दरम्यान सांसारिक, धार्मिक व व्यावहारिक ठिकाणी ज्ञात अज्ञातपणे स्पर्श अस्पर्शाने झालेल्या पापांचे क्षालन होण्यासाठीच या ऋषीपंचमी व्रताची रचना ईश्वर प्रेरित आपल्या ऋषीमुनींकडून केल्या गेली आहे, असे भविष्य पुराण ग्रंथात स्पष्ट केले आहे. भाद्रपद शुक्ल पंचमी येत्या रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. या पंचमीला ऋषी पंचमी असे म्हटले आहे. मित्रांनो, आज आपल्या गरजा भागवण्यासाठी कोणत्याही मार्गाने आपण अर्थार्जन करणे हाच आपल्या जीवनाचा उद्देश ठरवत असतो. पराकर्षण यामध्ये जास्त वाढले आहे, कुठल्याही गोष्टीचे म्हणा, वस्तूचे म्हणा. म्हणूनच अशा व्रताचरणाची आज गरज आहे. त्याशिवाय आपले दुःख कमी होणार नाही. आपला धार्मिक प्रवास पितर, श्री गणेश, स्त्री पुरुष कुलदेवता, देहधारी दीक्षा गुरु व इष्टदेवता यातूनच व्हायला हवा. आपल्या हिंदू धर्मात सप्त ऋषींचे स्थान सर्वोच्च मानले आहे. यात कश्यप ऋषी, अत्रि ऋषी, भरद्वाज ऋषी, विश्वामित्र ऋषी, गौतम ऋषी, जमदग्नी ऋषी, वशिष्ठ ऋषी सोबत वशिष्ठ ऋषी पत्नी अरुंधती यांचा समावेश आहे. यांच्या प्रतिमांचे पंचोपचार पूजन आजच्या दिवशी करावे असा धर्मसंकेत आहे. मित्रांनो, या ऋषी पंचमी व्रताचे सामान्य नियम आता मी आपणास सांगणार आहे. आपल्या स्नानाच्या पाण्यात पहाटे शुद्ध गंगाजल व पंचगव्य टाकावे आणि स्नान करावे. सुचिरभूत होऊन नित्य देवपूजा आटोपावे. स्त्री पुरुष दोघांनी या व्रताचे आचरण करणे गरजेचे आहे. एक भुक्त राहावे. रात्री सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. बैलामार्फत नांगरून शेतातील अन्नपदार्थ आज वर्ज्य केले आहे. उपवास काळात भगर आमटी खाण्यास हरकत नाही. अशौच आले असता मात्र या व्रताचे आचरण करू नये. आपला नोकरी व्यवसाय सांभाळून सदर व्रताचे आचरण करावे. मित्रांनो, ही नम्र विनंती. मित्रांनो, यामध्ये आजच्या जेवणामध्ये अळूची पाने, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, पडवळ, शिराळ, मक्याचे कणीस, काकडी, कोवळा माठ, या भाज्या वापरून मिश्र भाजी तयार केली जाते आणि ती करावी. यात विशेष पूजा साहित्य म्हणून या व्रतामध्ये भगवे वस्त्र, जानवे जोड, दूध, फळे, दक्षिणा, तांबूल विडा असावे. सकाळच्या देवपूजेत या विशेष पूजेचा संकल्प सोडवा. कलश स्थापना मात्र अवश्य करावे. संकल्प असा आहे मित्रांनो, यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी घ्यायचे, यात अक्षत आणि एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण ऐने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे स्वाती नक्षत्र ऐंद्र योगी भव करणे पंचमी शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ मम आत्मना पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ अद्य शुभ दिने मया ज्ञानतो अज्ञानतो वा रजस्वला अस्वस्थायाम कृत संपर्क जनित दोष परिहारार्थे अरुंधती सहित कश्यपादी सप्तऋषी पूजनम अहम करिष्ये. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. यानंतर आपण भवकरणाऐवजी बालवकरण एवढे म्हटले तरी चालेल मित्रांनो. आपली रोजची देवघरातील देवतांची पूजा आटोपल्यावर देवघराशेजारी एक चौरंग मांडा, यावर पिवळ्या रंगाचे नवे कोरे वस्त्र टाका, यावर सप्तऋषींची प्रतिमा ठेवा अरुंधतीसह. विशेष पूजा साहित्य यांच्या समोर ठेवा आणि पंचोपचार पूजा करा मित्रांनो. जास्त काही फापट पसारा करण्याची गरज नाही. या व्रताचे उद्यापन करणे जमले तर उत्तमच मित्रांनो, अन्यथा उद्याप्रमाणा उद्यापनाप्रमाणेच पूजा करावी. एका ब्राह्मण जोडप्याला आपल्या घरी रात्रीच्या वेळी भोजनासाठी बोलवावे. त्यांचा योग्य तो मान सन्मान करून सर्व पूजा साहित्य त्यांना दान करावे. त्यांचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. त्यांना प्रार्थना करावी की हे ब्राह्मण देवता, आम्हा स्त्री पुरुष दोघांकडून स्त्री मासिक पाळी दरम्यान ज्ञात अज्ञातपणे स्पर्श अस्पर्शाने झालेल्या पापांना क्षमा करा. आमची ही अल्पसेवा गोड मानून घ्यावी. ब्राह्मण देवतांच्या परवानगीनुसार यानंतर त्यांना दूध फळे द्यावीत किंवा सुग्रास भोजन द्यावे. यानंतर आपण केव्हाही उपवास सोडू शकता किंवा त्यांच्यासोबत ब्राह्मण देवतेसोबत जरी बसलात तरी चालेल मित्रांनो, काही हरकत नाही, त्यांच्या परवानगीने. या पद्धतीनेच दरवर्षी ऋषी पंचमी व्रताचे आचरण करावे आणि मासिक पाळीच्या अशौचातील पापकर्मातून मुक्त होत जावे मित्रांनो, असे माझे स्पष्ट मान्य आहे. किंवा जर आपल्याला हे जमत नसेल, अवघड वाटत असेल तर यापेक्षाही अवघड सेवा आता पुढे आपणास सांगत आहे. आपण वरील प्रमाणे एका ब्राह्मण जोडप्याचे पूजन करणार नसाल तर मासिक पाळी कायमची बंद झाल्यानंतर वा सात वर्षे सलग या व्रताचे आचरण केल्यानंतर आठव्या वर्षी या व्रताचे पंडितामार्फत विधिवत उद्यापन करावे. यात सप्त ऋषींच्या पूजेत त्यांच्या सोन्याच्या प्रतिमा बनवण्यास सांगितले आहे. करू शकाल आपण? उद्यापना दिवशी प्रत्यक्षात सात ब्राह्मण देवता व एक ब्राह्मण पत्नी भोजनासाठी बोलावून त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा. यानंतर ऋषी मुनींच्या सुवर्ण प्रतिमा स्वच्छ वाहत्या जलप्रवाहात विसर्जन करण्यास सांगितले आहे. अर्थात या सुवर्ण प्रतिमा आपल्याला सुरुवातीपासूनच करायची आणि सात वर्षे यांची पूजा करायची आणि त्यानंतर किंवा पाळी बंद होईपर्यंत आणि त्यानंतर ह्या विधिवत वाहत्या जलामध्ये प्रवाहित करायचे आहे. यापेक्षा माझ्या मते ब्राह्मण देवतांना दान करावे. जे सात देवता ब्राह्मण देवता आपल्या घरी येतील उद्यापनाच्या दिवशी आणि त्यांची एक पत्नी असणार आहे, यांना हे दान करावे. माझ्या असा खर्चिक उपाय सर्वसामान्य जनांनी मात्र करू नये. याला पर्याय म्हणून आणखी एक उपाय सांगितलेला आहे. सात गोमाता ब्राह्मण देवतेस दान करण्यास सांगितले आहे. हाही खर्चिक उपाय आहे, याचाही अवलंब सामान्य जनांनी करू नये. एकच गाय देण्यासाठी आपण काकू करतो मित्रांनो, तर सात गायी कुठून देणार आहात, असे माझे स्पष्ट मत आहे. ज्यांना परवडेल त्यांनी मात्र अवश्य करावे, कारण याचे फळही असामान्य व खात्रीशीर असणार आहे. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा ऋषी पंचमी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.